नमस्कार पालकांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ, नवीन विषय. आजचा विषय आहे मित्रांनो की आपण एक श्रृंखला सुरू केलेली आहे की पालकांनो हे करू नका. आणि त्यामध्ये पहिला एक व्हिडिओ आपण यापूर्वी बनवलेला आहे आणि त्या श्रृंखलेमधील हा दुसरा व्हिडिओ की पालकांनो हे करू नका. आणि हे करू नका हे सांगत असताना मग आपण आपल्या बालकाला खूप चांगलं शिक्षण देण्याच्या पाठीमागे असतो. आणि बहुतांशी पालक आजकाल हे इंग्रजी माध्यमांच्या शाळेमध्ये आपल्या मुलांना प्रवेश देत असताना दिसत आहेत. आणि मग अशा वेळी एक महत्त्वाचा मुद्दा असतो तो हा की त्या बालकाने, आपल्या मुलाने घरून शाळेमध्ये नक्की कसं जायचं. कारण सर्वच पालकांना त्याला सोडायला जमतच असं नाही. काही पालकांना ते शक्य होतं, परंतु जवळपास ऐंशी टक्के बालक हे कुठल्या तरी वाहनाने मग त्यांना पाठवण्याची सोय ही पालकांकडून केलेली असते. आणि मग इथेच पालकांची गफलत होते आणि आपण आपल्या बालकाच्या जीवाशी खेळत आहोत का असा प्रश्न तयार होतो. आणि त्यामुळंच हा व्हिडिओ आहे की पालकांनो हे करू नका. आणि मग नक्की काय करू नका, तर ठराविक अंतरावरती घरापासून शाळा असते. आपण शहरामध्ये मुलांच्या शिक्षणासाठी राहत असतो आणि मग अशा वेळी ग्रामीण भागातील पालकांना हा प्रश्न नसतो, कारण जवळ शाळा असते, खेडेगाव हे छोटं असतं, ते पायी आपल्या शाळेपर्यंत पोहोचू शकतात किंवा जवळ आणखी दुसऱ्या खेड्याला असेल तर सायकलवर वगैरे त्यांची सोय असते. परंतु मग शहरामध्ये जेव्हा शाळेमध्ये आपण मुलांना प्रवेश देतो तेव्हा शाळेकडून ट्रान्सपोर्ट म्हणून त्या स्कूल बस असतात आणि त्या स्कूल बस या मुलांना घेऊन जात असतात. आणि मग त्या स्कूल बससाठी पालक या नात्याने आपल्याला अनेक अडचणी असतात. त्यामधील पहिली अडचण असते ती अशी की त्यांची फीस ही खूप जास्त असते. दुसरी अडचण अशी असते की ते थेट आपल्या घराच्या दारात येत नाहीत, ते मुख्य रस्त्यावर कुठंतरी थांबतात आणि मग आपल्याला घरापासून त्या मुख्य रस्त्यापर्यंत बालकाला सोडावं लागतं. तिसरी अडचण अशी असते की जर आपल्याकडून दोन चार मिनिटाचं जरी इकडं तिकडं झालं तर ते स्कूल बसवाले काही वाट पाहत थांबत नाहीत, ते सरळ निघून जातात. चौथी अडचण अशी असते की जर ते स्कूल बसचं जे पेमेंट असतं ते जर त्यांच्या ठरलेल्या तारखेच्या पुढं गेलं तर बऱ्याच शाळा पालकांकडून दंड आकारतात आणि जास्तीची फीस घेतात. कारण हे अनु-, सर्व अनुभव मी स्वतः घेतलेले आहेत.
आणि हे सगळ्या अडचणी जर बाजूला सोडल्या तर ती जी काही स्कूल बस असते ती त्या प्रमाणात सुरक्षित असते असं माझं मत आहे. परंतु बऱ्याचशा पालकांना ती या अडचणींमुळे आवडत नाही आणि आपण इथेच मुलांच्या सुरक्षेसोबत मग तडजोड करत आहोत का असा प्रश्न तयार होतो. आणि मग याला पर्याय आपण निवडतो, तो पर्याय असा असतो की कुठला तरी ॲपे रिक्षा किंवा मिनी डोर रिक्षा हा मग आपण शोधत असतो आणि मग कोणाची तरी भेट होती आणि मग त्याचे गुणवैशिष्ट्य जेव्हा आपण पाहायला जातो तेव्हा स्कूल बसच्या विरुद्ध त्याची गुणवैशिष्ट्ये असतात. आणि मग ती कशी, तर त्याची फीस कमी असते, मग तो थेट आपल्या दारापर्यंत गेटपर्यंत येत असतो. मग त्याला एखाद्या महिन्यात पेमेंटला पुढं मागं जरी झालं तरी तो ॲडजस्ट करून घेत असतो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला चार दोन मिनटं उशीर जरी झाला तरी तो थांबत असतो. आणि मग ते आपल्याला तुलनेने सोपं वाटतं. स्कूल बसच्या तुलनेत ॲपे रिक्षा, मिनी डोर किंवा रिक्षा हा सोपा वाटतो. आणि मग आपण बहुतांशी पालक हे रिक्षाला पसंती देत असताना दिसतात. आणि मला असं वाटतं की इथंच आपण बालकांच्या जीवासोबत खेळत आहोत का हा प्रश्न पालकांनी स्वतःच विचारला पाहिजे. कारण रिक्षा हे आपण निवडत असताना मग त्या वाहन जो चालवणारा आहे, ड्रायव्हर आहे, त्याच्याकडे लायसन आहे का हे आपण पाहिलं पाहिजे. त्याचा रिक्षा हा सुस्थितीत आहे का हे आपण पाहिलं पाहिजे. त्याची सर्व्हिसिंग वेळच्या वेळेवर होती की नाही हे आपण पाहिलं पाहिजे. तो नक्की किती जुना आहे हे देखील पाहिलं पाहिजे. आणि हे पाहत असताना त्या रिक्षामध्ये नक्की किती विद्यार्थी बसवले जातात याची देखील चौकशी केली पाहिजे. कारण कित्येक रिक्षे मी असे पाहतो की मध्ये खचाखच विद्यार्थी भरलेले असतात, त्यांच्या बॅगा या साईडने लटकवलेल्या असतात आणि तशा परिस्थितीत मग पाठीमागे मधल्या सीटवर आणि तो रिक्षा चालवणारा त्याच्या बाजूला देखील, त्याच्या पुढच्या ड्रायव्हिंग सीटवर देखील विद्यार्थ्यांना बसवतो आणि कसं बस शाळेला पोहोचवतो. आणि मग ही सर्व जी काही कसरत असते ती तो दररोज करत असतो आणि त्या अनेक बालकांपैकी आपलं एक बालक असतं आणि हाच कुठेतरी त्या बालकाच्या जीवासोबत खेळ आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तर यावर उपाय म्हणून माझं प्रथम प्राधान्य तर हेच आहे की पालकांनी थोडासा वेळ काढून दररोज बालकाला स्वतः शाळेला सोडलं पाहिजे. जर वडिलाला जमत नसेल तर आईने सोडलं पाहिजे.
घरामध्ये एक स्कूटी असली पाहिजे, आईला ती शिकवली गेली पाहिजे आणि आईने थोडासा वेळ काढून ते जाऊन सोडून आलं पाहिजे आणि घ्यायला देखील गेलं पाहिजे. हा पहिला प्राधान्य. आणि जर असं शक्य नसेल की एखाद्या पालकांना दोघांनाही ते शक्य नाही, तर मग जी शाळेकडून सर्टिफाईड स्कूल बस आहे तर ती मोठी असते, उंच असते आणि अपघाताची शक्यता ही खूप कमी असते. आणि जरी काही छोटा मोठा अपघात घडला तर आपला बालक त्यात इंज्युअर्ड होईलच याची शक्यता देखील कमी असते. म्हणून मग दुसरा प्रेफरन्स हा माझा स्कूल बसलाच असणार आहे, कारण ती सुरक्षित असेल, महागडी असेल पण सुरक्षित असेल. कारण आपण मुलासाठी एवढे सर्व खर्च करतो, एवढी मोठी फीस भरतो आणि मग तिथं तडजोड नक्की का करायची? आणि त्या तुलनेत जर रिक्षाचा विचार केला तर रिक्षे हे सुस्थितीत असतीलच याची शाश्वती नाही. सुस्थितीत असले तरी तो ड्रायव्हर तेवढा तज्ज्ञ असेलच याचीही गॅरंटी नाही. आणि मग जर रस्त्यात काही झालं तर इतके सगळे खचाखच भरलेले असतात, रिक्षाच्या एकदम खालच्या लेवलला असतो तो, त्यामुळे मग अपघात जर घडलात, न जाणो घडलात, तसा कोणाचाही घडूच नाही, परंतु न जाणे जाणो जर काही दुर्दैवी घटना घडलीच तर आपलं बालक त्यामध्ये सुस्थितीत बाहेर निघालच याबाबत खात्री देता येत नाही. आणि त्यामुळं मग सुज्ञ पालक या नात्याने आपण हा विचार केला पाहिजे की आपण आपल्या बालकाच्या जीवासोबत खेळत तर नाही ना. घरापासून शाळेपर्यंतचा त्याचा प्रवास हा सुरक्षित झाला पाहिजे यासाठी प्रत्येक पालकाने आपापल्या सोयीनुसार, मी सांगतोय तेवढेच नाही, माझ्या नजरेत आले तेवढे मी सांगितले. प्रत्येक रिक्षा हा असुरक्षित असतो असंही मला म्हणायचं नाही, प्रत्येक स्कूल बस सुरक्षितच असते असंही मला म्हणायचं नाही. सर्वात सुरक्षित मात्र आईबाबांनी स्वतः नेऊन सोडणं असू शकतं हे मात्र मला छाती ठोकपणे म्हणायचं आहे. आणि मग त्यामुळंच आजचा टॉपिक हा आहे की पालकांनो, आत्तापर्यंत मी जे काही सांगितलं आहे तर ते करत असताना व्यवस्थित काळजी घ्या आणि खचाखच मेंढरं भरल्यासारख्या रिक्षामध्ये डोळे झाकून आपल्या बालकाला पाठवू नका आणि त्याच्या जीवासोबत तडजोड करू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.